Shri Saibaba Lok Prabodhan कला महाविद्यालय वडनेर बी ए भाग तीन सत्र सहा विषय मराठीच्या अभ्यासवर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण साहित्यरंग भाग तीन या नागपूर विद्यापीठाने अभ्यासासाठी नेमलेल्या पुस्तकातील दुसरा पाठ अभ्यासासाठी घेत आहे. पाठाचं शीर्षक आहे भारतीयत्वाची संकल्पना आणि मराठी वाङ्मय. लेखक आहेत सुधीर रसाळ. सुधीर रसाळ यांनी या पाठामध्ये भारतीयत्वाची संकल्पनेमध्ये मराठी साहित्य कसं समाविष्ट होते याचा उहापोह केलेला दिसून येतो. या पाठामध्ये भारतीयत्व आणि मराठी भाषेतील साहित्य हे कसं परस्पराशी संबंधित आहे या याचं स्पष्ट हे याचे अनुबंध लेखकाने येथे स्पष्ट केलेले दिसून येतात. लेखक प्रारंभीच म्हणतात, भारत या नावाने ओळखल्या जाणाऱ्या विशिष्ट भूभागातील मानवी जीवन पद्धतीचे किंवा संस्कृतीचे स्वत्व गाभा म्हणजे भारतीयत्व. भारत या नावाने ओळखल्या जाणाऱ्या विशिष्ट भूभागातील मानवी जीवन पद्धतीचे किंवा संस्कृतीचे स्वत्व गाभा म्हणजेच भारतीयत्व होय, अशी आपण संकल्पनेची उकल करू शकतो. भारतीयत्व या संकल्पनेची उकल करताना लेखकाने प्रारंभीच म्हटलं आहे की भारत या भूभागात जे जीवनपद्धती आहे किंवा जी संस्कृतीचं स्वत्व आहे ते जीवनपद्धती, संस्कृतीचं स्वत्व किंवा संस्कृतीचा गाभा म्हणजे भारतीयत्व होय. त्या संस्कृतीच्या जडणघडणीची, स्थितिगतीची एक अखंड प्रक्रिया सतत चालू असते. त्या संस्कृतीच्या प्रारंभापासून सुरू असलेल्या या प्रक्रियेतून त्या संस्कृतीचे स्वत्व सिद्ध होत असते. संस्कृतीला विशिष्ट रूप देण्याचे, तिची विशिष्ट जडणघडण करण्याचे कार्य हे सांस्कृतिक स्वत्व करत असते. विशिष्ट भूभागातील घडणाऱ्या नैसर्गिक घडामोडी, आपत्ती आणि नैसर्गिक वैशिष्ट्ये यांचा परिणाम या सांस्कृतिक स्वत्वावर होत असतो. आपल्या भोवतालच्या निसर्गाशी आणि जीवनाशी झगडत असताना, जुळवून घेत असताना हळूहळू हे स्वत्व तयार होते. झगडण्याच्या आणि जुळवून घेण्याच्या प्रक्रियेत माणूस अनेक गोष्टी निर्माण करीत असतो. या निर्मितीमधून तो आपले अस्तित्व राखत असतो. या निर्मितीमधून त्याचे जीवनाबद्दलचे आकलन, जीवनाबद्दलच्या अपेक्षा त्याच्या मूल्यकल्पना जाणवत असतात. विशिष्ट भूभागातील विशिष्ट मानवसमूहाचे जीवनाबद्दलचे आकलन, त्यातून तयार झालेल्या जीवनाबद्दलचा दृष्टिकोन, जीवनाबद्दलच्या अपेक्षा आणि त्याच्या मूल्यकल्पना म्हणजे त्याच्या संस्कृतीचे स्वत्व असे आपण म्हणू शकतो. लेखकाने इथे प्रदीर्घ पद्धतीने सांस्कृतिक स्वत्व म्हणजे काय याचा स्पष्टीकरण दिलेले आहे. मनुष्य हे सांस्कृतिक स्वत्व कसं तयार होते? तर मनुष्य एका भू विशिष्ट भूभागावर वस्ती करत असतो. त्या भूभागावर वस्ती करत असताना आधी परंपरेनं चालत आलेले काही सांस्कृतिक मूल्य तो स्वीकारतो. सोबतच काळानुसार बदल होत थोड्याफार फरकानं काही नवीन गोष्टीसुद्धा स्वीकारतो. निसर्गामध्ये सुद्धा बदल होत असतो, माणसामध्ये सुद्धा बदल होत असतो आणि या बदलाच्या प्रक्रियेमध्ये संघर्ष हा अटळ असतो आणि या संघर्षातून तो आपलं स्वतःचं स्वत्व सिद्ध करत असतो. सांस्कृतिक संस्कृतीचं स्वत्व त्याला आकार देत असते आणि तो सुद्धा संस्कृतीच्या स्वत्वाला आकार देत असतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास मनुष्य संस्कृतीचं स्वत्व निर्माण करतो किंवा संस्कृतीला आकार देतो आणि संस्कृतीसुद्धा मनुष्याला आकार देत असते. अशा प्रकारे माणसाचं अस्तित्व आणि संस्कृतीचं अस्तित्व हे परस्पर सापेक्ष आहे, परस्परावर अवलंबून आहे, दोन्ही एकमेकावर परिणाम करणारे आहे. म्हणून ते म्हणतात की भारताच्या भौगोलिक वैशिष्ट्यासह जीवन जगणाऱ्या मानवसमूहाचे एकूण जीवनाबद्दलचे आकलन, त्यातून तयार झालेला त्याचा दृष्टिकोन, त्याचा भारतीयाच्या उद्दिष्टाबद्दलचा आणि मूल्याबद्दलच्या कल्पना या सर्वांचा समावेश भारतीयत्व या संकल्पनेमध्ये होतो. म्हणजेच भारताच्या भौगोलिक वैशिष्ट्यासह जे जीवन जगतो ती भौगोलिक वैशिष्ट्य म्हणजेच भारतीयत्व होय. त्या जीवन जगणाऱ्या मानव समूहाचे जीवनाबद्दलचे आकलन म्हणजे भारतीयत्व होय. हे जीवन जगत असताना त्याचा निर्माण झालेला दृष्टिकोन म्हणजे भारतीयत्व होय आणि हे जीवन जगत असताना त्यांनी समोर ठेवलेले उद्दिष्ट म्हणजे सुद्धा भारतीयत्व होय. अशा प्रकारे लेखकाने भारतीयत्व म्हणजे काय याचा व्यापक दृष्टीनं विचार केलेला आहे आणि या भारतीयत्वातूनच भारतीय साहित्य निर्माण झालं. या भारतीयत्वाच्या स्वत्वातूनच मराठी साहित्य निर्माण झालेलं आहे आणि त्याचंच प्रतिबिंब भारतीय साहित्यात, पर्यायानं मराठी साहित्यामध्ये सुद्धा पडलेलं आहे. एवढंच नव्हे तर पुढं जाऊन भारताच्या इतर भाषातील साहित्याचा प्रभावसुद्धा मराठी भाषेने स्वीकारलेला दिसून येतो, असं सुद्धा आपल्याला म्हणावं लागतं. आजच्या भागामध्ये एवढंच. पुढच्या भागामध्ये भारतीयत्वाची संकल्पना आणि मराठी वाङ्मय या सुधीर रसाळ लिखित पाठाच पाठामध्ये सुधीर रसाळ यांनी मराठी साहित्याचा आणि भारतीयत्वाचा परस्पर संबंध कसा उलगडून दाखवला आहे ते आपण बघणार आहोत. धन्यवाद.